नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण भरपूर साऱ्या भाज्या पाहिल्यात, पण रेस्टॉरंटची भाजी करताना जर आपल्याला अचानक तुम्ही ठरवलं तर भाजी बनवायला खूप उशीर जातो. मग त्याच्यासाठी मी इथं त्याचं जे वाटण आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. ते अगदी महिना ते दीड महिना राहतं. अगदी तुम्हाला भाजी प्रिपेअर करायच्या अगोदर एक तासभर त्याला बाजूला काढून ठेवलं की झालं, मग आपली भाजी दहा मिनटात बनवून रेडी होते. तर चला आपण त्याची कृती पाहूया. इथे साधारण एक किलो कांदे मी असे रँडमली चिरून घेतलेले आहेत. तुम्ही मोठे तुकडे केले तरी काही हरकत नाही आहे. त्याचबरोबर एक किलो टोमॅटो आहे. टोमॅटोचं प्रमाण तुम्ही अजून घेतलं तरीही चालेल. त्याचबरोबर पन्नास ग्रॅम लसूण आहे, पन्नास ग्रॅम आलं आहे, पन्नास ग्रॅम बेडगी मिरची आहे आणि शंभर ग्रॅम इथं मी काजू घेतलेत. आता काजूचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करून इथं मगजबीसुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं मी बऱ्यापैकी मोठं मोठं चिरून घेतलेलं आहे. आता खडे गरम मसाल्यामध्ये मी इथं शहाजिरं, लवंगा, मिरी, दालचिनी आणि तमालपत्र आणि चार हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत. हिरवी वेलचीचं प्रमाण तुम्ही जास्त काही वाढवू नका, ठीक आहे, नाही तर त्याचा वास येत राहतो भाज्यांना. आता इतकी रेसिपी ही सोपी आहे, पण तुम्ही एकदा बनवली ना की तुम्हाला दोन महिने बिलकुल टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही ठरवलं की लगेच हॉटेलसारखी कुठलीही रेसिपी बनवू शकता. म्हणजे पनीरची, मेथी मलाई मटरसुद्धा बनवू शकता ह्याच मसाल्यात, किंवा मिश्र भाजी, मिक्स व्हेज काहीही बनवू शकता, किंवा इव्हन तुम्ही बटर चिकनसुद्धा या रेसिपीने बनवू शकता. प्रोसिजर खूप सोपी आहे, नीट पहा. सगळ्या वस्तू मी एकत्र केलेल्या आहेत आणि कुकरला मी इथं दोन ग्लास पाणी टाकले. मी पाणी गरम करून टाकले, गार टाकले तरी काहीच हरकत नाही आहे. आता इथं तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी केलं तरी काहीच हरकत नाही आहे, पण आपला मसाला जास्त क्वांटिटीत असल्यामुळे मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला याला चार शिट्ट्या करून घ्यायचे. बाकीचं मीठ वगैरे काहीही घालून घेऊ नका, म्हणजे नंतर भाजी करताना आपल्याला अंदाज चुकायला नको म्हणून. तीन शिट्ट्या काढून मस्तपैकी मी कुकर थंड करून घेते आहे. पहा, आपलं सगळं मिश्रण छान उकडून झालेलं आहे, शिजून झालेलं आहे. परतायला आपण अजिबात परतलेलं नाही. आता थंड झाल्यावर अगदी गंधासारखं बारीक वाटून घ्यायचे. हे कमीत कमी पाणी वापरून तुम्ही हे वाटण वाटून घ्या, नाहीतर तुम्हाला परतायला तेवढा वेळ लागेल. आता मी हे मोठ्या मिक्सरच्या भांड्यात वाटलं होतं, त्यामुळे मला त्याला थोडंसं मोठ्या गाळणीने गाळून घ्यावं लागलं. तुम्ही जर चटणीच्या छोट्या भांड्यात वाटलं तर अगदी फाईन पेस्ट होऊन जाते, नाहीतर ह्या अशा प्रकारच्या गाळणीने तुम्ही हे गाळून घ्या, जेणेकरून मसाले वगैरे काही जर राहिले असेल खडे गरम मसाले वाटताना तर ते बाहेर जावे म्हणून. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं हा संपूर्ण मसाला आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. इथं मोठी कढई ठेवलेली आहे मी.
आणि त्याच्यात साधारण दोन चमचे मोठे भरून तेल ओतलेलं आहे. नाही ओतलं तरी काहीच हरकत नाही आहे, पण थोडासा चकाकीपणा राहावा वाटणाला म्हणून मी ओतलेलं आहे. आपल्याला ह्या संपूर्ण मसाल्याला परतायला कमीत कमी तीस ते चाळीस मिनटं वेळ जातो, कारण मसाल्याचं प्रमाण आपलं जास्त आहे म्हणून. पाहू शकता तुम्ही आता इथं गॅस मोठा करून तुम्ही हा मसाला परतायचा नाही आहे, नाही तर हे जे बबल्स उडतात ते त्याने खूप जोराचा चटका बसू शकतो. इव्हन तुम्ही झाकण ठेवूनसुद्धा त्याला परतू शकता. पहा त्याची क्वांटिटी किती कमी झालेली आहे. जेवढा तुम्ही पाण्याचा अंश त्याचा कमी कराल तेवढा तुमचा मसाला जास्त दिवस टिकायला मदत होईल. पण एकदा रेडी केला ना की तुमच्या भाज्या करायला एकदम सोपं होऊन जाईल. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. पनीरची म्हणा, मशरूमची म्हणा, बऱ्याच भाज्या तुम्ही ह्या मसाल्याने ट्राय करू शकता. ठीक आहे, थोडासा जरी गॅस मोठा केल्यामुळे पहा माझं थोडंसं खाली लागले. काजू असल्यामुळे इथे तुम्ही मोठा गॅस करून काय हा मसाला परतून घेऊ नका. पूर्ण थंड झाले की हा मसाला तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये काढून फ्रीझरला दोन महिने राहू शकतो. नक्की ट्राय करा. मी अगदी सोपी अशी त्याची भाजी बनवायची कशी कृती ते दाखवते. आता इथे मी तेल टाकले आणि पनीर टाकलेलं आहे. पनीरला अगदी एक मिनटच आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ काही करायचं नाही आहे. अगदी चिमटीभर त्याच्यात मी मीठ टाकले, लाल तिखट आणि हळद टाकले. त्यामुळं पनीरला छान ते कोट होईल आणि पनीरचा कलरसुद्धा छान दिसेल. पनीरला स्वतःची अशी काही टेस्ट नसते, म्हणून अशा प्रकारे केल्याने थोडी भाजीसुद्धा टेस्टी लागते. आता झाले आपलं पनीर, एक मिनिटच ठेवा, जास्त वेळ ठेवलं तर तुम्ही ते चिवी होऊन जातं, असं रबरासारखं ताणल्यागत होतं. जास्त काही त्याला शिजवू नका किंवा कडकसुद्धा होऊन जातं. आता जे उरलेलं तेल आहे ना त्याच्यातच मी एक मोठा चमचा बटर टाकलेला आहे. आता इथं खडे गरम मसाल्यामध्ये मी शहा जिरं, एक वेलची आणि दोन मिऱ्या टाकलेल्या आहेत आणि एक दालचिनी टाकली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. कुठली भाजी करताना हीच प्रोसिजर ठेवा. एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा मी किचन किंग मसाला टाकला आहे, नसला तरी काहीच हरकत नाही आहे. पहा आता आपल्या हे फ्रीझरमधून मी वाटण काढून ठेवलं होतं. आता किती क्वांटिटीमध्ये तुम्हाला करायचे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. इथे साधारण मी दोन ते तीन चमचे घेतलेले आहेत, छोटे आपले पोह्याचे चमचे ते. आता ते कडक असल्यामुळे त्याला परतायला थोडा वेळ लागेल, पण दोन मिनिटात संपूर्ण मिश्रण छान परतून होईल आणि त्याला तेल सुटेल. आता भाजीची क्वांटिटी तुम्हाला किती करायची त्यानुसार तुम्ही इथं पाणी ओता. तुम्ही इथं जर दूध जरी टाकलं ना तरी तुमची भाजी खूपच अशी क्रीमी आणि चवीला खूप छान लागून जाते. पहा किती झटपट आपली भाजी होती. आता आपण मिठाचा वापर कुठंच केला नव्हता, मग आता जेवढी भाजी आहे तेवढं आपण मीठ टाकूया चवीनुसार आणि लगेच हे पनीर टाकूया. या स्टेजला तुम्ही परतलेल्या भाज्या टाकल्या तर तुमची मिक्स व्हेज होऊन जाईल किंवा मशरूम होईल. आता इथे एक चमचा गरम मसाला पावडर टाकली आहे, कुठलीही वापरली तरी चालेल, मी इथं बादशाची वापरली आहे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे कसुरी मेथी. हॉटेलमधल्या प्रत्येक भाजीत कसुरी मेथी असतेच. ती थोडीशी हातावर रगडून मी कसुरी मेथी टाकली आणि अगदी वन पिंच साखर टाकलेली आहे टोमॅटोचा आंबटपणा बॅलेन्स करण्यासाठी. आता दोन मिनटं झाकण ठेवलं होतं, लगेच ते मस्त तेल सुटलेलं आहे. आता मी इथं फ्रेश क्रीम घेतलेली आहे विकतची, नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. दुधावरची साय दोन तीन चमचे घेऊन तिला थोडंसं घोटून टाकूया, टाकायचं. पण जर तुम्ही ही क्रीम टाकली तर लगेच गॅस बंद केला तरी चालतो, पण साई टाकली तर एक दोन मिनटं पुन्हा गॅस बारीक करून ठेवायचा. ठीक आहे, पाहू शकता आपली भाजी एकदम रेडी आहे. अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही भाज्या बनवू शकता. कशी वाटली तुम्हाला ही वाटणाची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.